राघव, ओहो ओहो, काय काय काय? हा, काय काय? मुंबू मोबाईल देऊ? हा, काय देऊ? हा, मग काय काय देऊ? हा, काय? हा, काय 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 देऊ? हा हा, काय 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 द्यायचं? झोका द्यायचा? हां हां, एक मिनिट. हा, ना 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 ना. हा हा, झोका दिला ना. हा, काय? हो हो हो, आ हा, ओ, आहा आहा आहा. राघव, हो हो, राघव, हो हो. हसा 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 हसा. काय? दादा दादा गेला. हा, दादा कुठं आहे? हा, कुठं? हा, कुठे गेला? कुठं आहे दादा? कुठं आहे दादा? कुठे गेला बाळा? राघव, दादा कुठं आहे? राघव, हां, कुठं आहे? कुठं आहे? जायचं आहे तुला? त्याला बघायला जायचं? हा, जायचं का? नको. हां, उतरू? उतरायचं खाली? हां, चला उतरतो. हा.